Kon hotis tu kay jhalis tu च्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर इकडे कावेरीला मात्र घराच्या बाहेर हकलत असतात आणि त्यासोबतच तिचे वकील हे मात्र तिच्या बाजूने असतात आणि ते वकील यश धर्माधिकारीला म्हणतात की तुमचा आणि तुमच्या अमृताचा हा जो प्लॅन आहे सगळा, म्हणूनच तुम्ही ह्या कावेरींना घराबाहेर हकलताय म्हणून, आणि त्यासोबतच ह्या बाबतीत तुम्हाला खूपच वाईट केससोबत जावं लागेल, तुमच्यावरती अशी आळ होतील जे उभ्या आयुष्यात कुणावर नाही होणार. तर इकडे असलेली कावेरी ही पण स्वतःच्या बाजूने म्हणते की अहो मला पण वाटतंय की ह्यांचाच प्लॅन होता म्हणून. तर त्यासोबतच यश हा तर मात्र कावेरीकडे पाहतच राहतो की कावेरी हे मात्र काय म्हणतीये. तर कावेरी म्हणते की माझ्याकडे तर पुरावा पण आहे. त्यासोबतच ती लगेचच तिचा फोन जो आहे तो काढते, त्याच्यामध्ये असलेला जो फोटो तो आहे तो ती दाखवते. तो फोटो त्यांनी रिसेंटलीच काढलेला असतो. इथे मात्र घरामध्ये असलेले सगळेजण हे उभे असतात आणि कावेरी आणि जे वकील जे म्हणतायत त्याच्याकडे लक्ष देऊन ऐकत असतात. कावेरी ही मात्र खूपच विचारित असते. तिथे घरामध्ये ती सगळ्यांसमोर म्हणते की हे बघा माझी बॅग आणून टाकली आहे ह्यांनी, हे मला घराच्या बाहेर काढतात. तर इकडे मात्र जे मोहित जिजू आहे ते लगेचच यशकडे येतात, त्याला म्हणतात की हे बघ यश, हे प्रकरण आपल्याला जास्त वाढवायला नको, कारण हे प्रकरण आता सगळीकडूनच कोंडून गेलेलं आहे. त्यासोबतच कावेरीचा जास्त फेवर होतो आहे ह्याच्यामध्ये. त्यासोबतच यश हा मात्र मोहित जिजूंना पाहत असतो आणि त्यांचं जे काय म्हणणं आहे ते मात्र त्यांना पटत असतं, कारण तिथे असलेली मा ही पण त्यांचं बोलणं हे सगळं ऐकत असते. त्यासोबतच यशला ते सांगतात की कावेरीच्या बाजूने ही केस जर गेली तर मात्र आपल्याला खूप गोष्टी ह्या सहन कराव्या लागतील. तर यश म्हणतो पण जीजू ह्या सगळ्या गोष्टी तर खोट्या आहेत. तर मोहित जीजू म्हणतात पण ह्या गोष्टींचा फायदा हा कावेरीला होणार आहे, आपल्याला नाही. त्यासोबतच लगेचच कावेरी आणि तिथे असलेले मा ही निघून जाते. तर लगेचच यश हा मात्र विचार करत असतो आणि लगेचच 2 मिनिटांनी तो वकिलांना म्हणतो की अहो वकील साहेब, याच सगळ्या गोष्टी खरं तर खोट्या आहेत. कावेरी ही माझी बायको आहे आणि मी तिचं पत्नी म्हणून ॲक्सेप्ट केलेलं आहे. तुम्ही उगीच नकाच काहीही बोलू, कारण की त्यांना घराबाहेर हे कोणच काढत नाही आहे. कोणी सांगितलं तुम्हाला की त्या घराबाहेर जात आहेत म्हणून? अजिबातच नाही, ते या घराबाहेर नाही जात आहेत. आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत आणि ते पण आमच्यासोबत आता इथेच राहणार आहेत. त्यांना कोणच आजपासून इथून या घरातून बाहेर नाही काढणार आहे, असं म्हणून मात्र वकीलला तो सांगत असतो. वकील मात्र त्यांना पाहून बोलत असतो की हे सगळं तुम्ही खरं बोलताय का म्हणून. तर लगेचच तो म्हणतो की हो, हे सगळं मी खरं बोलतोय म्हणून.
लगेचच जिथं असलेली कावेरी जी असते ती मात्र म्हणते की काय माहिती तुम्ही गेल्यावरती हे लोक मला घराबाहेर काढतील, माझ्यासोबत छळ करतील, नको नको त्या गोष्टी करतील. तर लगेचच यश हा मात्र म्हणतो की असं काहीच होणार नाही आहे वकील साहेब. तर लगेच तिकडे असलेली जी विद्या ती तर हसत असते, तिला तर माहिती असतं की हे सगळं नाटक चालू आहे. त्यासोबतच कावेरी ती मात्र म्हणते पण तुम्ही आतापर्यंत किती काय काय बोललात मला. यश म्हणतो की अहो यापुढे नाही म्हणणार मी तुम्हाला, ह्यापुढे मी तुम्हाला बायको म्हणूनच माझा सगळा आधार देणार, तुम्ही उगीचच नका काहीही बोलू, माझं तुमच्यावरती पूर्ण लक्ष आहे आणि त्यासोबतच तुम्ही माझ्या बायको आहात या गोष्टीचा मी स्वीकार केला आहे, बस असं बोलून तो कावेरीला सांगत असतो. कावेरी मात्र सगळ्या गोष्टी ह्या ॲक्सेप्ट करते आणि दुसरीकडे ती जी अमृता आहे ती तर मात्र त्यांच्या सगळ्या गोष्टींपासून वैतागून गेलेली असते. कावेरी मात्र म्हणते की चला म्हणजे आता या घरातली माझी जी सुनेची जागा आहे ती मात्र आता फिस आणि त्यासोबतच आता मला कोणाशीही भांडावं लागणार नाही की मी या घराची सून आहे सून आहे म्हणून. त्यासोबतच ती लगेचच अमृताला सांगते की अमृता आता तरी कळालं ना तुला की मी या घराची सून आहे म्हणून. त्यासोबतच वकील जे आहे ते पण मात्र खुश होतात, कारण ते पूर्णपणे कावेरीच्या बाजूने असतात. कावेरीने चांगलीच अशी फिल्डिंग केलेली असते. तिथे मात्र वकील पण हे निघून जातात. तर दुसरीकडे मात्र जी कावेरी आहे ती लगेचच यशकडे जायला निघते आणि ती म्हणतच असते. तितक्यात जे मोहितजी जे असतात ते पण गालातल्या गालात हसत असतात. यश जो आहे तो मात्र कावेरीच्या सगळ्या गोष्टी ह्या ऐकतच असतो, कारण त्याला माहिती असतं जी यमुना आहे ती तर मात्र खूपच एकदमच रागत असते, कारण ह्या सगळ्या गोष्टी मात्र तिला अजिबातच पटत नसतात. कावेरी जी आहे ती मात्र यशच्या बाजूला उभी राहून म्हणते की आता तरी तुम्हा सगळ्यांना समजलं ना की मात्र मी ह्या घरातली सून आहे, तुम्ही मला ह्या घराच्या बाहेर हकलू शकत नाही असं म्हणून मात्र इथे दुसरीकडे पार्थचा हा वाढदिवस असतो आणि त्यासाठी घरामध्ये मोठं असं सेलिब्रेशन चालू असतं. कावेरी जी आहे ती पार्थ आणि अनुष्का दोघांनाही छान छान असे गिफ्ट देते आणि गिफ्ट देऊन म्हणते की हे छान छान गिफ्ट जे आहे ते तुमच्यासाठी आहेत असं म्हणून पार्थ आणि अनुष्का खुश होतात.
तिकडे मोहित हा बड्डे पार्टीसाठी आलेला असतो. यमुना ही त्याला दारातच थांबवते आणि म्हणते की तुला कळतं का तू काय करतोयस ते? तर लगेचच मोहित म्हणतो की हे बघ यमुना, मला आत्ता या गोष्टींवरती अजिबातच काहीच बोलायचं नाही आहे, आता ही बोलायची वेळसुद्धा नाही आहे, कारण की आज आपल्या बाळाचा वाढदिवस आहे आणि मला त्याचा वाढदिवस जो आहे तो खूपच आनंदाने साजरा करायचा आहे. म्हणूनच चल आपण आपल्या बाळाजवळ जाऊया आणि त्याला खुश करूया म्हणून. असं म्हणून मोहित हा आतमध्ये जातो. इकडे मात्र आतमध्ये भरपूर अशी गिफ्ट असतात. लगेचच बाहेर मा येते आणि त्यासोबतच माच्या पाया पडतात दोन्ही पण मुलं. मा ही चांगले चांगले आशीर्वाद देते. मोहित हा मात्र तिथे असतो आणि खुश असतो आणि लगेचच तिकड असलेला यश आहे तो माच्या बाजूला येतो आणि त्यासोबतच माला पाहतो. मा खूपच निराश असते, कारण त्या पार्टीमध्ये सुद्धा कावेरीच असतेच, कारण कावेरी आता ही घर सोडून जाणारी नसते या गोष्टींचा त्यांना प्रचंड राग असतो. त्यासोबतच कावेरी ही बघत असते की यश आणि मा हे दोघे पण काय बोलतायत म्हणून, आणि त्यांच्या बोलण्यामध्ये नेमक्या कुठल्या गोष्टीच्या भावना आहेत हे पण त्यांना बघायचं असतं. इथे दुसरीकडे मात्र दारावरती केक घेऊन माणूस आलेला असतो आणि लगेचच यश हा त्यांच्या केक आणायला जातो. केकवाला मात्र म्हणतो की साहेब, ह्याच्यावरची जी गाडी आहे त्याच्यामध्ये तुमचा स्पेशल असा केक आहे. त्या लगेचच यश म्हणतो की thank you so much आणि त्याला टीप देतो. आणि लगेचच तो म्हणतो की आता ह्या केकमुळे जी अमृता आहे तिचं सगळं सत्य मात्र घरामध्ये सगळ्यांसमोर येणार आहे. असं म्हणून मात्र जो केक आहे तो तो आतमध्ये घेऊन जातो. तिकडे मात्र दुसरीकडे असलेले उदय जितू ह्यांना समजायला अमृता ही त्यांच्या खोलीमध्ये जाते. त्यासोबतच त्यांना भडकवायचा प्रचंड प्रयत्न करत असते, कारण अमृता आता हिच्याकडे दुसरं कोणी उरलेलंच नसतं, म्हणून आता ती उदयला तिचं टार्गेट बनवते. त्यासोबतच त्याला म्हणते की तुमच्यासोबत जे काय झालं ते तर मात्र खूपच चुकीचं होतं. मला खरंच खूप मनापासून दया वाटते तुमच्यावरती, कारण की असं कोणासोबतही व्हायला नको, ते पण त्याच्या सख्या भावाकडून, हे तर मात्र नकोच नको. खरं तर मला असं वाटत होतं की मी तुमची काहीतरी मदत करावी, पण त्यावेळी माझी पण परिस्थिती अशी नव्हती की मी तुमची मदत करावी म्हणून. उदय मात्र सगळ्या गोष्टी ह्या जो अमृता बोलतीये ते नीट ऐकत असतो. दुसरीकडे मात्र बाहेर ह्या पार्थचा बड्डेचा केक कट होऊन जातो आणि इकडे अमृता ही बाहेर आलेली असते आणि त्यासोबतच त्याचा जो केक कटिंगच जो असतं ते पाहत असते.
इथे जी कावेरी असते ती लक्ष देऊन पाहत असते की नेमकं इथं काहीतरी गोंधळ होणार आहे का. तर तिला समजतं की लगेचच की यशने त्या केकमध्ये काहीतरी जुगाड हा केलेलाच आहे. म्हणूनच लगेचच यश जो आहे तो पाहत असतो की इथे अमृता ही नाही आहे म्हणून. तर इकडे जो केक कट होत असतो तिकडे तो केक मात्र सगळीकडे खात जातात. तर इकडे मात्र जी यश आणि कावेरी आहे एकमेकांशी बोलतात की अमृता ही मात्र राहिली तरी कुठे. आणि त्यासोबतच लगेचच ती जी असते ती बोलते की तुम्ही जावा आणि बघून या. तर उदय जीजू आणि अमृता हे बोलत असतात एकमेकांशी. तर इकडे जेव्हा पार्थचं बड्डेचं सेलिब्रेशन हे चालूच असतं तर लगेचच मात्र तिथे अमृता आणि उदय हे बोलत असतात. तर यश हा त्या दोघांनाही शोधायला बाहेर निघालेला असतो. लगेचच तो जाता जाता पाहतो की मात्र यश की अमृता आणि उदय हे एकमेकांशी काहीतरी बोलतात आणि त्यासोबतच अमृता ही उदयचे कान भरवायचे प्रयत्न करते, त्याला खोटं खोटं काहीतरी सांगत असते. यश हे सगळं मात्र ऐकून जातो की अमृता हिचा हा डाव आहे. तर आता हिनी उदय जिजूंना पकडलंय तिच्या जाळ्यांमध्ये असं मात्र यशला हे समजून जातं. उदयला तर मात्र काहीच कळत नाही, कारण त्याला ह्या सगळ्या गोष्टी कळतच नसतात. तो फक्त बिचारा वैतागलेला आणि बिना काही कामाचा घरात असतो. यश मात्र सगळ्या गोष्टी ह्या नीट स्पष्टपणे ऐकून घेतो की नेमका ह्यांचा डाव आहे तरी काय म्हणून. असं म्हणून मात्र यश ह्या सगळ्या गोष्टी ऐकतो आणि तिकडे असलेले जे दरवाजा आहे त्याच्या मागे लपून बसतो. आणि त्यासोबतच लगेचच यश हा मात्र म्हणतो की असं आहे का, बघतोच मी. असं म्हणून यश हा लगेचच अमृताकडे जातो. अमृताला म्हणतो की काय अमृता, तू आज बाहेर आली नाहीस, पार्थचा एवढा छान असा वाढदिवस सेलिब्रेट होतोय आणि तू काय हे असं आतमध्ये शांत मुलावानी बसलेस म्हणून. असं म्हणून मात्र यश हा तिला लाडीगोडी लावतो आणि त्यासोबतच तिला म्हणतो की चल आपण दोघेही बाहेर जाऊया, थोडी मज्जा मस्ती करूया, म्हणजे आपल्याला छान वाटेल. असं बोलून उदय हा सुद्धा बाहेर येतो आणि त्यासोबतच पार्थला बड्डेचं विश करतो. दुसरीकडे मात्र जो उदय असतो त्यांनी तर मात्र त्यासाठी गिफ्ट आणलेलं असतं. इकडे यश आणि अमृता हे दोघे पण बाहेर येतात आणि कावेरी मात्र पाहते की यश हा अमृताला घेऊन बाहेर आलेला असतो. त्यासोबत आता त्यांचा फक्त एकच प्लॅन असतो की आता त्या अमृताला ते जी गाडीवाला जो केक आहे तो कसा आणि लवकरात लवकर कसा खाऊ घालायचा, त्याशिवाय त्यांचं प्लॅन हे पूर्ण होणार नव्हतं. इथे विद्या ही त्यांना मदत करत असते, कारण जी गाडी जी असते ती आता तिच्यासाठी असते. आणि त्यासोबतच विद्या ही मात्र सगळ्या मुलांना ही बाजूला घेऊन जाते आणि त्यासोबतच इकडे त्यांना केक आणायचा प्रयत्न करून देत असते. कावेरी मात्र सगळ्या गोष्टी पाहत असते की सगळ्या गोष्टी ह्या नीट होत आहेत का नाही म्हणून. इकडे यश अमृता खेळण्यांसोबत खेळत असतात, तर तिकडे विद्या ही तिचं काम करत असते. ती तिच्या वरचा भागचा जो केकचा भाग आहे तो देत असते. यमुना तिला वाटेत तो केक मागते, पण मात्र विद्या ही अजिबातच देत नाही. ती लगेचच तो केक काढते आणि म्हणते की नाही नाही, मला तिकडे द्यायचा आहे हा केक म्हणून, असं म्हणून ती मात्र तिथून निघून जाते. लगेचच कावेरी ही यशजवळ येते आणि म्हणते की तुम्ही हिला घास भरवताय, तुमची बायको मी आहे, तुम्हाला काहीच वाटत नाही का, तुम्ही तुमच्या बायकोसमोर एका वेगळ्या मुलीला घास भरवताय म्हणून. त्यासोबतच यश हा मात्र म्हणतो, पण तुम्ही माझा हात का धरताय, माझा हात सोडा म्हणून, कारण की तुम्ही माझ्याशी फसून लग्न केल्यात आणि त्यासोबतच माझी आधीपासून जी होणारी बायको जी होती ती मात्र अमृता होती. मला काही गोष्टींचा राग आला तुमच्यावरती, तुम्ही इथून निघून जावा, कारण मला आता अमृताशी काही गोष्टी बोलायच्या आहेत आणि टाईम स्पेंड करायचा आहे, तुमच्यासारखं नाही आहे माझं. आणि त्यासोबतच असं सगळं बोलून मात्र यश आणि कावेरीमध्ये खूपच असा वाद होतो. कावेरी तर प्रचंड चिडलेली असते आणि लगेचच ती मात्र म्हणते की जर तुमचं हे असंच चालू असणार आहे तर मात्र मला वकिलांना पुन्हा एकदा बोलवून घ्यावं लागेल. असं सगळं बोलून मात्र ती यशला धमकी देत असते. यश बोलतो, धमकी देताय, तुम्हाला हवी तितकी तशी धमकी द्या, मला काहीच फरक पडणार नाही म्हणून. असं म्हणून मात्र कावेरी ही तर मात्र तिथून निघून जाते. तिथे जी असलेली अमृता आहे तिला खूपच आनंद होतो, कारण यश हा तिच्यासाठी कावेरीशी भांडलेला असतो. लगेचच मात्र यश हा अमृताला त्याच्या प्लेटमध्ये असलेला एक घासच केक हा भरवतो. इथे यश आणि कावेरीचं जे काही प्लॅनिंग असतं ते मात्र पूर्ण झालेलं असतं, कारण त्यांचं प्लॅनिंग हे खूप आधीपासूनच खोलीमध्ये त्यांच्या ठरलेलं असतं. इथे मात्र जी कावेरी आणि यश आहे त्यांना एकच हेतू असतो की अमृताचं सगळं सत्य हे घरच्यांसमोर घेऊन यायचं. आणि त्यासोबतच यशनी भरवलेला जो केक असतो त्याच्यामध्ये एक खरंच वेगळीच अशी काहीतरी गुंगीची गोळीसारखी गोष्ट असते.
लगेचच इकडे दुसरीकडे मात्र जी कावेरी असते ती तर मात्र खूपच खुश असते, कारण आता सगळ्या गोष्टी या तिच्याप्रमाणे होणार असतात. इकडे यश हा पण अमृताकडे बोलत असतो की अमृता चल आपण जाऊन थोडंसं पार्टी एन्जॉय करूया. त्यासोबतच अमृता म्हणते की हो करूया म्हणून. असं म्हणून अमृता ही स्वतःच तिथे जाते आणि मात्र 5चा वाढदिवस आहे म्हणून तिथे असलेले जे मुलं आहेत त्या सगळ्या मुलांना मनापासून आवाज घालते आणि म्हणते, मुलांनो बड्डे आहे, काय करताय तुम्ही, नाचायला हवं. असं म्हणून तिकडे डीजेवरती गाणे लावते आणि लहान मुलांसोबत नाचत असते. त्यासोबतच ती वेडीसारखी वागत असते आणि त्यासोबतच तिकडे असलेली जी विद्या आहे ती तर मात्र सगळ्या गोष्टी पाहून हसत असते. तिला तर प्रचंड आनंद होत असतो. आणि त्यासोबतच इकडे जी अमृता असते ती तर सगळ्या घरच्यांसमोर नाचत असते. सगळे घरचे हे जमा होतात आणि त्यासोबतच इकडे जी अमृता आहे ती मात्र म्हणते की काय हे तुम्ही सगळे असे का करताय. त्यासोबतच ती म्हणते की मला नाचायचं होतं ना, मला नाचून नाही दिलं म्हणून. आणि त्यासोबतच म्हणते की तुम्ही सगळे एक नंबरचे मतलबी आणि हरामी आहात, कारण तुम्ही सगळ्यांनी फसवलं आहे मला, तुमच्यासारख्यांना मी ह्या घरातसुद्धा ठेवत नसते. असं म्हणून ती यशकडे काही गोष्टी बोलायला जाते. लगेचच दुसरीकडे ती कावेरीकडे बोलायला जाते की कावेरी तू एक नंबरची फसवी आहेस, तू माझ्या नवऱ्याला स्वतःचा नवरा केलास एवढं मात्र लक्षात ठेव. आणि त्यासोबतच मला तर ती काहीतरी विचित्रच म्हणते. मला तर ती म्हणते की ही जी आहे बाई ती एक नंबरची खोटारडी आणि खूपच ढोंगी बाई आहे. ही जी दिसते ही तशी नाही आहे, ही चेहऱ्यावर एक आणि चेहऱ्यामागे एक अशी आहे आणि ह्या बाईवरती कधीच आणि म्हणजे कधीच विश्वास ठेवायचा नाही. असं म्हणून मात्र ती सगळ्यांसमोर मला नको नको त्या गोष्टी बोलत असते. आणि त्यासोबतच सगळेजण शॉक होतात की अमृता ही मात्र असं बोलते खरी काय म्हणून. त्यासोबतच तिकडे जी असते सगळेजण हे अमृताकडे पाहतच असतात आणि त्यासोबतच आजचा भाग हा इथेच संपून जातो.